तिकडे prayagraj मध्ये महाकुंभ सुरू झालाय मंडळी. आज पौष पौर्णिमेला पहिलं स्नान पार पडलं. दुपारी 2 वाजेपर्यंत 44 घाटांवर मिळून तब्बल 1.5 कोटी भाविकांनी स्नान केलं. या भाविकांवर 20 क्विंटल फुलांचा वर्षाव करण्यात आला. देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक prayagraj मध्ये दाखल झालेत. कुंभस्नानासाठी परदेशी भाविक सुद्धा मोठ्या संख्येनं इथे पोहोचले. जर्मनी, ब्राझील, रशियासह जगातल्या 20 देशांमधले भाविक पहिल्याच दिवशी कुंभमेळ्याकरता दाखल झाले. तासाला 2 लाख भाविक संगमात स्नान करत होते. आजपासून भाविक 45 दिवसांच्या कल्पवासाला सुरुवात करतील. तेव्हा हा अनोखा असा सोहळा की जो भारताचं नाही तर सगळ्या जगाच्या आकर्षणाचं केंद्र बनलेला आहे, कारण 125 पेक्षा जास्त देशातील नागरिक या महाकुंभात सहभागी होणार आहेत. उद्याला या महाकुंभातलं पहिलं शाही स्नान पार पडणार आहे, ते सुद्धा भल्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे 3:30 वाजताच हे सगळे साधू महंत आपापल्या आखाड्यातून बाहेर पडतील. आणि या संदर्भातल्या खास बातम्या तुम्ही अर्थातच न्यूज 18 लोकमतवर निश्चित पाहू शकाल. मंडळी, आपला महाराष्ट्रामध्ये इथेच थांबूयात, पण यापुढे महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. पण त्यापूर्वी महत्त्वाच्या बातम्या.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बीडचे SP आणि CID अधिकाऱ्यांना फोन, तपासाचा घेतला आढावा. कारवाईत एकही आरोपी सुटता कामा नये, मुख्यमंत्र्यांचे आदेश. धनंजय देशमुख यांचं आंदोलन अखेर मागे, जरांगे आणि पोलिसांच्या आवाहनानंतर निर्णय. पाण्याच्या टाकीवरून खालती उतरताच देशमुख यांच्या डोळ्यात पाणी. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत मागण्या मान्य करा, नाहीतर आत्मदहन करणार, मस्साजोगमधील ग्रामस्थांचा इशारा. कराडवर 302चा गुन्हा का दाखल नाही, जरांगे यांचा सवाल. मुख्यमंत्री आरोपीला वाचवत असल्याची जरांगेंना शंका. धनंजय मुंडे यांच्या खंडणीखोरांना सरकार सांभाळतंय का, मनोज जरांगे यांचा सरकारला खोचक सवाल.
वाल्मिक कराडनं फोनवरून धमकी दिल्याचा आरोप. सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नीचा पुरवणी जबाब न्यूज 18 लोकमतच्या हाती. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेच्या कोठडीत वाढ. 18 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडीत रवानगी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना जीवे मारण्याची धमकी. जरांगे समर्थकांनी धमकी दिल्याचा हाके यांचा आरोप. सोयाबीनच्या खरेदीला किमान 15 दिवसांची मुदतवाढ द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांचा केंद्रीय कृषी मंत्र्यांना फोन. prayagraj मधल्या महाकुंभमेळ्याला सुरुवात. लाखो भाविकांचा कुंभमेळ्यात सहभाग. मकर संक्रांतीच्या दिवशी शाही स्नान सोहळा. आणि पंतप्रधानांच्या हस्ते काश्मीरमधील सोनमर्ग बोगद्याचं उद्घाटन. श्रीनगर ते लडाख मार्ग वर्षभर खुला राहणार. आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा आपला महाराष्ट्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमधील SP आणि CID अधिकाऱ्यांना फोन केलाय. फडणवीस यांनी तपासाचा प्रत्यक्ष आढावा घेतला. एकही आरोपी सुटता कामा नये असे थेट आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. दोषींवर कठोर कारवाई करा, कुणालाही दयामाया दाखवू नका असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅकवर चालेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. सरकारनं कोणत्याही आरोपीला पाठीशी घालणार नाही असंही ते म्हणाले. संतोष देशमुख यांची बहीण प्रियांका चौधरी यांची प्रकृती अचानक बिघडली. कुटुंबियांच्या सोबत बसलेले असताना त्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं थेट रुग्णालयात दाखल करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सकल मराठा समाज आक्रमक झालाय. 19 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मूक मोर्चा काढण्यात येईल. धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवरचं आंदोलन मागे घेतलं. जरांगे आणि बीड पोलीस अधीक्षकांच्या विनंतीनंतर धनंजय देशमुख हे आंदोलनातून एक पाऊल मागे घेत टाकीवरून खाली उतरले. आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, आम्ही न्यायाची भीक मागतोय. माझ्या भावाला मारलं त्या सर्व आरोपींना फाशी द्या एवढीच आपली मागणी असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. आणि आपण ही दृश्य पाहतो आहोत, SITच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी धनंजय देशमुख पोहोचले आहेत.
आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. आजच थोड्या वेळापूर्वी, साधारण एक तास दोन तासापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SP आणि CIDच्या अधिकाऱ्यांशी बातचीत केली होती. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सिद्धार्थ, धनंजय देशमुख दाखल झाले आहेत. इथल्या ऑफिसमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी ते बातचीत करणार आहेत. कोण कोण अधिकारी आता इथे उपस्थित आहेत?
धनंजय देशमुख आणि त्यांचे नातेवाईक या ठिकाणी काही वेळापूर्वीच आलेले आहेत. तपास यंत्रणांचे अधिकारी सुद्धा.
तपास यंत्रणांचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. CIDचे सचिन पाटील असतील आणि SITच्या किरण पाटील हे दोघंजण अधिकारी त्यांना तपासाबाबत ब्रीफिंग देणार आहे, कारण आज त्यासाठीच आंदोलन त्या ठिकाणी झालं होतं. टाकीवर चढून धनंजय देशमुख यांनी मागणी केली होती, त्यामुळे आज यंत्रणा हललेल्या आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अधिकाऱ्यांशी काही बातचीत केलेली आहे. पुण्याच्या अधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी बातचीत केली, त्यानंतर धनंजयला या ठिकाणी बोलून घेण्यात आलेलं आहे आणि CIDच्या बाजूने काय तपास चालू, कसा चालू आहे आणि SIT कसा तपास करते याची पूर्ण माहिती या ठिकाणी त्यांना दिली जाणार आहे आणि ही माहिती भेटल्यानंतर धनंजय देशमुख हे मीडियाला सुद्धा बोलणार आहेत. मिलिंद.
धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीबद्दल. आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा. तब्बल 2 तास.